समाजसेवेचा खरा अर्थ लोकहितासाठी कार्य करणे हेच आहे आणि त्याचे जिवंत उदाहरण म्हणजे साईप्रसाद ग्रुपचे संस्थापक व इचलकरंजीचे माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त कट्टर समर्थक प्रवीण पाटील आणि मित्रपरिवाराने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात रुग्णांना केळी, बिस्किटे, पाणी असा फल आहार वाटप करून एक प्रेरणादायी उपक्रम राबवला. यावेळी महालक्ष्मी कॅलेंडरचंही वाटप करण्यात आलं. अनाथ, गरीब, गरजू आणि दिव्यांगांना मदतीचा हात देणारे, अनाथांचे नाथ म्हणून ओळखले जाणारे सुनील महाजन यांची सेवाभावनेची परंपरा आजही समाजात प्रेरणा देणारी ठरते आहे. महाजन साहेबांच्या समाजसेवेची शिकवण आम्ही कृतीतून दाखवायची ठरवली, असे मत प्रवीण पाटील यांनी व्यक्त केले. या उपक्रमात राजेश चव्हाण, सूरज शेख, बाजी कोरवी, राष्ट्रीय बजरंग दलाचे जिल्हा गोरक्ष प्रमुख महेश कोरवी, सचिन वडर, विकी कामते, सचिन ढोकरे, शुभम राऊत, अजय ढोकरे, आलोक निकम, आयन केरुरे, ओमकार कोरवी, संचित कोरवी, हर्ष चव्हाण, नागेश शिंगाडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. मानवतेचा संदेश देणारा हा वाढदिवसाचा उपक्रम केवळ आदर्शच नाही, तर सेवेतून साजरा केलेला वाढदिवस हा समाजासाठी प्रेरणादायी ठरला आहे.